अपकार्यांवरही उपकार. सेवा कार्याचे नियम. पाच सहा वर्षानंतर एके दिवशी शिवबाबाने ब्रह्मबाबांच्या माध्यमाद्वारे काही ज्ञाननिष्ठ मुलींना म्हटले की, आता तुमची अवस्था परिपक्व झालेली आहे. तुम्ही आता आपल्या वडिलांच्या घरी जा आणि ज्यांनी तुमच्यावर अपकार केले होते त्यांच्यावरही उपकार करा. त्यावेळी त्यांनी तुम्हास न ओळखता तुमच्यावर अत्याचार केले होते, पण आता तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांचेही कल्याण करा. आपल्या कुटुंबाचे प्रथम भले करावे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम अशी एक म्हण ही आहे ना. ज्या यज्ञवत्सांना किंवा ब्रह्मकुमारींना आपल्या लौकिक घरी ज्ञान देण्यासाठी पाठवण्यात आले होते, त्यापैकी एक ब्रह्मकुमारी मनोहर इंद्राजीही होत्या. या बाबतीत त्या खालील अनुभव ऐकण्यासारखा आहे. सेवा कार्य करण्यासाठी बाबांनी सांगितलेले नियम. जेव्हा बाबांनी आम्हास आपल्या लौकिक घरी जाऊन ज्ञान सेवा करण्याची आज्ञा केली, तेव्हा त्यांनी आम्हा सहा विशेष गोष्टींविषयी जागृत राहण्याची शिकवणही दिली. बाबा म्हणाले, मुलींनो जेव्हा मुली बाबा म्हणाले, नंबर एक, मुलींनो, जेव्हा तुम्ही आपल्या लौकिक नातेवाईकांकडे जाऊन उभ्या राहाल तेव्हा तुमची स्थिती अशी आत्मनिष्ठ असावयास हवी की त्यांना तुमच्याशी असलेल्या त्यांच्या दैहिक संबंधाची चिकित्सा यत्किंचितही जाणीव होता कामा नये. तुम्हास पाहून त्यांना ही आमची मुलगी आहे, बहीण आहे वगैरे वाटून त्यांच्या मनात मोह जागृत होता उपयोगी नाही उपयोगी नाही. उलट तुम्ही त्यांना एका शक्तीच्या रूपात उभ्या असलेल्या दिसावयास हव्या. नंबर दोन, त्यांच्यावर तुमचा इतका आत्मिक प्रभाव पडावयास हवा की मोहवश होऊन त्यांनी तुम्हास पोटाशी धरता कामा नये. तीन, तुम्ही त्यांच्याकडून दूध, फळ इत्यादी शुद्ध पदार्थ खाऊ शकता, अन्य कोणताही पदार्थ नाही. चार, त्यांचा एकही पैसा तुम्ही आपल्यासाठी खर्च करता कामा नये, कारण तुम्ही ईश्वरी कुळातल्या आहात आणि असे समजा की आपण योगाच्या भट्टीत आहोत. दुसऱ्यांच्या धनाचा व अन्नाचाही मनावर फार मोठा प्रभाव पडतो, म्हणून त्यांच्या धनाने व हाताने हातांनी शिजवलेले अन्न तुम्ही घेऊ नका, कारण ती मनोविकारी जिंकण्याचा पुरुषार्थ करीत नाही.
पाच. ईश्वरी ज्ञान देऊन तुम्ही त्यांचा दृष्टिकोन बदल बदलावयास हवा. तुम्ही त्या ज्ञानाद्वारे आपले जीवन श्रेष्ठ केले आहे त्याचा त्यांना परिचय करून देऊन त्यांनाही आपले जीवन दिव्य करण्याची तुम्ही सबळ प्रेरणा द्यावयास हवी. सहा. त्यांना ईश्वरी ज्ञान देण्याचे कार्य तुम्ही इतक्या कळकळीने, निष्ठेने व मेहनतीने करावयास हवे की त्याने प्रभावित व लाभान्वित होऊन अलौकिक अनुभव घेण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने व जिज्ञासाने त्यांनी तुमच्या बरोबर या सत्संगात यावयास हवे. कित्येक वर्ष यज्ञात राहिल्यानंतर लौकिक घराकडे वाटचाल. अशा रीतीने ईश्वरी आदेश व संदेश घेऊन पाच सहा वर्षे निरंतर यज्ञात तपस्या केल्यानंतर आम्ही कराचीहून हैदराबादेस गेलो. वाटेत आम्ही खूप अंतर्मुखा अंतर्मुखता धारण केली होती आणि ईश्वरी ज्ञानाच्या अलौकिक मनन चिंतनाचा व रसास्वादाचा आम्ही आनंद घेत होतो. शेवटी मी माझ्या लौकिक घरी येऊन पोहोचले. इतर ब्रह्मकुमारी बहिणीही आपापल्या लौकिक घरी निघून गेल्या. गेली पाच सहा वर्षे मी माझ्या लौकिक नातेवाईकांना भेटले नव्हते. हो, यज्ञ माता व यज्ञ पिता यांच्या सांगण्यावरून मी त्यांना कधी कधी पत्र लिहित असे. त्यात ईश्वरी ज्ञानाचेच वर्णन असे. त्या पत्रांचा हेतू त्यांचेही ईश्वरी ज्ञानाद्वारे कल्याण व्हावे हाच होता. जेव्हा मी घरी यावयास निघाले तेव्हा त्याची आगाऊ सूचना मी घरातल्या लोकांना पत्र व तारेने कळवली नव्हती. मी आपणहून घरी परतेन असे माझ्या नातेवाईकांना वाटणे शक्य नव्हते. तेव्हा अचानक मी येत असल्याचे पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. घरी येऊन पोहोचल्यापूर्वीच गल गल्लीतच मी येताना पाहून माझ्या लौकिक भाचीने पळत जाऊन घरी खबर दिली की ती एक जी पूर्वी आपल्या घरी होती आणि ओम मंडळीत जात होती व नंतर येथून निघून गेली होती, ती येत आहे. तिला माझे नाव आठवत नव्हते, कारण जेव्हा मी हैदराबाद सोडले होते तेव्हा ती फार लहान होती. तिने जेव्हा माझ्या आगमनाची सूचना दिली तेव्हा घरातील मंडळी फार आश्चर्यचकित झाली. तिच्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच बसेना. ती खबर ऐकून घरात गडबड उडाली होती आणि मला पाहण्यासाठी सर्व उत्सुक झाले होते.
माझ्या लौकिक आईला स्वयंपाकघरात जाऊन जेव्हा कोणीतरी सांगितले तेव्हा हातातील सर्व कामे सोडून ती अशी काही धावत निघाली की जणू काय अनायास तिला एखादी लॉटरीच लागली आहे. माझ्या लौकिक आईच्या या खोलीत जाण्यासाठी एक जिना चढून जावा लागत असे. मी सर्व पायऱ्या चढून खोलीच्या दरवाजापर्यंत पोहोचते न पोहोचते तोच माझी लौकिक आई स्वयंपाकघरातून पळत पळत त्या दरवाजापर्यंत येऊन थडकली. बस, त्या दरवाजाबाहेर मी उभी होते तर आत ती उभी होती. आईच्या हृदयातील सुप्त ममता कदाचित जागृत झाली असावी. तिचे डोळे अधिकच विस्फारलेले होते आणि ती फार खुश व चकित झाल्यासारखी वाटत होती. झटकन आपल्या कवेत घेऊन मला पोटीशी धरण्याची तिची इच्छा असावी असे एकंदरीत तिच्या हावभावावरून मला वाटत होते. परंतु मी त्या जिनाच्या शेवटच्या पायरीवर स्थिर उभी राहिले आणि अनायासही माझा हात वरद मुद्रेत स्थिरावला. माझ्या लौकिक आईच्या डोळ्यातून काही अश्रू टपकत होते. मी प्रथम आत्मिक दृष्टीने तिच्याकडे एका मूकमूर्तीप्रमाणे न्याहाळून पाहत उभी राहिले. ती सुद्धा थबकून उभी राहिली होती. जेमतेम एक क्षण निघून गेला असावा. माझ्या मुखातून आपोआप अव्यक्त शब्दात आकाशवाणीप्रमाणे ज्ञानाचे काही बोल बाहेर पडले. एक आगळा संवाद आणि आगळे मिलन. मी म्हटले, बघ, तुझ्या दारात कोण उभी आहे? ओळखतेस का मी कोण आहे? मी शिवमय शक्ती आहे. मी दूर देशातून तुझ्यासाठी ईश्वरी संदेश घेऊन आली आहे. मी आता तुझी मुलगी नाही, आता मी प्रभुपुत्री आहे. प्रभुपित्यानेच इतर आत्म्यांसाठी माझ्याकडे हा संदेश दिला आहे. काही वर्षांनंतर ह्याच पृथ्वीवर स्वर्ग स्थापन होणार आहे, म्हणजेच सतयुग येणार आहे. या दुःखधामात राहणारे लोक आपली पापे आणि अपवित्र संस्कार यामुळे अनेक प्रकारची दुःखे भोगत आहे. आता तू सुखधामात जाण्याचा पुरुषार्थ कर, तेथे तुला संपूर्ण सुख मिळेल. सांग, येणारे ना येणार ना तू वैकुंठास? या दुःख धामाकडे तू पाठ फिरवणार नाहीस ना? ज्ञानामृत पिशील, अमरपद प्राप्त करण्याचा पुरुषार्थ करशील? माझी लौकिक आई दत्तचित्त होऊन हे सारे ऐकत राहिली. इतर सर्वजणही तेथे उभे होते. तिने मला काही पोटाशी धरले नाही. उलट ज्ञान संवादामुळे मी तिला एक ज्ञानगंगा, प्रभुपुत्री, योगिनी किंवा शक्तिरूप असल्याचे दिसू लागले.
माझे बोलणे ऐकून तिच्या तोंडावर खुशीची चिन्ह दिसावयास लागली होती आणि मला असे वाटले की जणू काय झोपलेला आत्मा आळस झटकून आळेपिळे देत आहे. ती म्हणाली, हो, मी स्वर्गात जरूर येईल. मला सोडून तू एकटीच का निघून गेलीस? मलाही तुझ्या बरोबर घेऊन चल. असे म्हणताच तिच्या डोळ्यातून प्रेमाचे अश्रू टपकू लागले. तिचा आनंद गगनात मावेना. ती हळूहळू मला आत नेऊ लागली. पुढे पुढे ती व मागे मी. ती पुन्हा पुन्हा मागे वळून माझे चालणे पाहत होती. तिला आश्चर्यगत वाटत होते. मला बसण्यायोग्य जागा ती शोधू लागली. कधी खाटेवर चादर पसरून यावर बैस म्हणायची, तर कधी खुर्चीवर गादी ठेवून यावर बस म्हणायची. पण तिला कोणतेच आसन पसंत पडेना. शेवटी खाली जमिनीवरच ती माझे आसन ठोकले. थोड्याच वेळात गल्लीबेळातील व कुटुंबातील लोकांना तिने एकत्रित केले. तासभर मी ज्ञानाचा वर्षाव केला. ज्ञान ऐकून सर्वांची भावना बदलली. सर्वांना माझ्याकडून ईश्वरी ज्ञान ऐकावेसे वाटू लागले. माझे जीवन फार बदलून गेल्याचा अनुभव सर्वांना आला. सात दिवस मी तेथे राहिले. बरेच लौकिक नातेवाईक आणि शेजारी पाजारी ज्ञान ऐकण्यास आले होते. सत्संगासारखे वातावरण निर्माण होत होते. त्यामुळे श्रोत्यांचे मनोपरिवर्तन घडून आले. ईश्वरी यज्ञाविषयी त्यांचे जे गैरसमज होते ते सारे दूर झाले. कित्येक लोक वैयक्तिक रित्याही भेटावयास येत आणि चांगला अनुभव घेऊन जात होते. मी स्वतःला ज्ञान व योग्या योगाच्याच स्थितीत स्थिर केलेले होते. त्याचप्रमाणे दुसरी जी अट होती की मी त्यांना ज्ञानाने प्रभावित, लाभान्वित आणि प्रेरित करावे, तीही मी पूर्ण करू शकले. मी फलाहार घेत होते आणि यज्ञाच्या पैशाने सारा शरीर निर्वाह करीत होते. लौकिक आईचे सत्संगात येणे. शेवटी जेव्हा सात दिवस संपले तेव्हा माझ्या लौकिक आईने स्वतःहून मला म्हटले, तुझ्या बरोबर मी कराचीत यज्ञात येईल म्हणते. तेथे तुझा आश्रम पाहीन आणि ज्ञान ऐकून अलौकिक अनुभवही घेईन. मला हे शब्द ऐकून आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. आश्चर्य वाटण्याचे कारण म्हणजे जी एकेकाळी मला तीव्र विरोध करीत होती, आज तिच्यात इतका बदल घडून आला होता की ती तेच ज्ञान ऐकण्यासाठी माझ्या बरोबर यावयास तयार झाली होती. मला आनंद यासाठी झाला की मी आपले कर्तव्य करण्यात यशस्वी झाले होते आणि मला जो ईश्वरी आदेश मिळाला होता तो मी पूर्ण करू शकले होते.
परमपिता परमात्म्याचा मला साक्षात्कार घडेल का? वाटेत आईने माझ्याजवळ एक इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली, अगं मी खूप भक्ती केली आहे, पण मला साक्षात्कार काही घडला नाही. तू मला भगवंताचे दर्शन करवून दे. तू ज्या संस्थेत आहेस ती भगवंतांचा लवकर साक्षात्कार घडवून आणते असे मी ऐकले आहे. पण मला स्वतःला जेव्हा दिव्य साक्षात्कार घडेल तेव्हाच माझा यावर विश्वास बसेल. मी म्हटले, हे बघ, परमपिता परमात्म्याचा साक्षात्कार घडवून आणण्याचे सामर्थ्य कोणत्याही आत्म्यात नाही. ते सामर्थ्य फक्त एका परमपित्यापाशीच आहे. तोच दिव्य दृष्टीचा दाता आणि दिव्य चक्षु विधाता आहे. तुझ्या भाग्यात असे काही घडावयाचे असेल तर घडेलही. पूर्वजन्मी तू जर अशी श्रेष्ठ भक्ती केली असशील, काही असे कर्मे केले असशील किंवा जर तुझा स्वभाव त्या याच्या अनुकूल असेल तर तुला साक्षात्कार घडण्याचा संभव आहे. मी परीक्षा पार करून लौकिक आई बरोबर परत आपल्या यज्ञात येऊन पोहोचले. माझ्या लौकिक आईला तेथे ज्ञानाचे अधिक स्पष्टीकरण देण्यात आले. तेथे येऊन तिला दोन दिवस झाले नव्हते, तोच तिला एक अनुभव आला आणि त्यामुळे तिला अत्यंत आनंद झाला. त्याचे असे झाले की यज्ञात एक माता होती जिला आम्ही ज्ञानेश्वरी किंवा ध्यानी ध्यानेश्वरी किंवा ध्यानी म्हणू असत. ती एक फार योग्य योगयुक्त माता होती. तिने माझ्या लौकिक आईला समोर बसवून ईश्वरीय ज्ञान ऐकविले. ती पहिलाच धडा शिकवित होती की तू एक अनादी अविनाशी आत्मा आहेस, तू शरीर नव्हेस. विसरून जा या आपल्या शरीराला. शरीर आपल्यामुळे तुला मनोविकारांनी घेऊन टाकले आहे. आता तू विकार सोडून निर्विकार बनशील तर सतयुगी सुखधामास जाऊ शकशील. अशा प्रकारे समजवीत समजाविता तिने लौकिक मातेला विचारले की तुझ्या शरीराचे नाव काय आहे? ती म्हणाली, माझ्या शरीराचे नाव लक्ष्मी आहे. ध्यानीजी म्हणाल्या, अरे तुझे नाव लक्ष्मी आहे. पूर्वी तू साक्षात लक्ष्मी होतीस, पण आता तू आपले स्वरूप विसरून गेली आहेस. आपले नाव ऐकूनही तुला आपली ती स्थिती आठवत नाही का? लक्ष्मीची तू कुललक्ष्मी का झाली आहेस? आता खरी खुरी लक्ष्मी हो. बघ, तू पूर्वी निर्विकारी होतीस, आता तू आत्मा विकारी झाली आहेस, आता पुन्हा लक्ष्मी हो, जागी हो, आपले स्वरूप ओळख आणि पुन्हा लक्ष्मी हो. विदेह अवस्थेचा अनुभव आणि लक्ष्मी नारायणाचा साक्षात्कार. हे शब्द ऐकता ऐकता लौकिक आईने विदेह अवस्थेचा अनुभव घेतला आणि त्या अशरीरी अवस्थेत स्थित होता होता झटकन तिला दिव्य साक्षात्कार घडला. हे तिच्या पूर्वजन्मीच्या भक्तीचे फळ असावे. तिने क्षीरसागरात एक सोन्याचा राजमहल पाहिला. त्यात एक दरबार होता. दरबारात राजसिंहासनावर सर्वांग सुंदर श्री लक्ष्मी आणि सर्वांग सुंदर श्री नारायण विराजमान झालेले होते. लौकिक आई हा अनुभव सांगताना म्हणाली की त्या दरबारात प्रवेश कर असे माझे मन मला सांगू लागले, पण तसे करण्याचे धैर्य काही मला होईना, कारण मी अपवित्र व विकारी आहे याची जाणीव मला होत होती. या साक्षात्कारामुळे तिचा हा ईश्वरी विद्यालयावर विश्वास बसला. आता तेथे येऊन तिला एक आठवडा झाला होता. तिने आजन्म तेथेच राहण्याची इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली, आता मी येथेच राहणार. येथील वातावरण मला फार सात्विक आहे. आत्म्याला खूप शांती मिळते. पण तिला तेथे अधिक राहण्याची परवानगी मिळाली नाही, कारण पिताश्रींनी मला समजावून सांगितले की तुझ्यावर अत्याचार करून तुला घराबाहेर काढले होते, अन्यथा घर सोडण्याची तुला काय गरज होती. तू लहान असल्यामुळे घरातील लोकांवर अवलंबून होतीस आणि हे लोक तुला सहकार्य देत नव्हते, म्हणून तर तुला यावे लागले. परंतु तुझी लौकिक आई तर घरातील करती स्त्री आहे, इतर सर्वजण तिचे ऐकतात. तेव्हा तेथे जाऊन तिने इतरांनाही ज्ञान घ्यावयास हवे आणि घराचा आश्रम करावयास हवा हे ऐकून घरात चांगले वातावरण निर्माण करण्याचा निश्चय करून माझी लौकिक आई घर घरी परत गेली. आणखी एक अनुभव. या बाबतीत ब्रह्मकुमारी हृदय पुष्पाजींनीही आपला जो अनुभव सांगितला आहे त्याचा सारांश आम्ही येथे देत आहोत. माझे लौकिक आई वडील आपले कर्मबंधन पूर्ण करण्याकरिता काही काळापुरत हैदराबादेत येऊन राहिले होते. त्यांची ज्ञान सेवा करण्यासाठी मला पाठविण्यात आले होते. जेव्हा मी हैदराबादेत येऊन पोहोचले तेव्हा मला असे अनुभवास येऊ लागले की जणू काय मी एक शक्ती परमपिता परमात्म्याचा संदेश देण्यासाठी किंवा आकाशवाणी करण्यासाठी वरून या परकी देशात उतरून आले आहे. मी माझ्या लौकिक नातेवाईकांना ललकारून म्हटले, आता मी वैकुंठात जात आहे. माझ्यासाठी परमपिता परमात्म्याने विमान पाठविले आहे. जेव्हा मी त्या विमानात बसून उडून जाईल तेव्हा आपण सारी मंडळी मला बघतच बसाल. आपण खूप पस्तावाल, पण काहीही प्राप्त करू शकणार नाही. म्हणून मी शक्ती आकाशवाणी करीत आहे की काही वर्षानंतर या कलियुगी सृष्टीचा महाविनाश होणार आहे. सर्वांचा मृत्यू समोर आहे. म्हणून आपण आता वैकुंठात जाण्याची तयारी करा. मी आपणास परमपिता परमात्म्याचा हा संदेश देत आहे. माझे हे बोलणे ऐकून लौकिक आई वडील व इतर लोक फार प्रभावित झाले होते. त्यापैकी कित्येक तर ध्यानावस्थेत साक्षात्कारही करीत होते. ते मला देवी किंवा शक्तिरूप मानून माझे प्रत्येक सांगणे लक्षपूर्वक ऐकत होते.